या वर्षीचं थीम आहे Don't miss a beat. त्याचा अर्थ असा आहे की तीन गोष्टींची सगळ्यांनी हृदयाच्या बाबतीत काळजी घ्यायची आहे. एक आहे हृदयाच्या लक्षणांबद्दल जागरूक राहायचं, छातीत दुखणे, दम लागणे किंवा अस्वस्थ वाटणे, घाम येणे. दुसरं आहे अर्ली डिटेक्शन, रेग्युलर स्क्रीनिंग. एक्सपर्ट्सकडून रेग्युलर चेकअप करायला पाहिजे. ॲज अर्ली ॲज ट्वेंटीजपासून हार्ट स्क्रीनिंग करायला पाहिजे, स्पेशली जेव्हा फॅमिली हिस्ट्री असते. आणि त्याच्यामध्ये नो your numbers नावाचं एक कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये इन जनरल अवेअरनेस पाहिजे की ब्लड प्रेशर आपलं एकशे तीस ऐंशीच्या खाली पाहिजे, आपलं वेट आयडियल पाहिजे, body mass index twenty four twenty थ्रीच्या खाली. तुमचं जे H B one A C जे डायबिटीज दाखवतं त्याचं रेग्युलर स्क्रीनिंग व्हायला पाहिजे आणि ते फाईव्ह पॉईंट सेवनच्या खाली पाहिजे, म्हणजे तुम्ही non diabetic. Five point seven to six point four is pre diabetic आणि गुड चांगली बाब आहे की ते रिव्हर्स होऊ शकतं नॉन डायबेटिकमध्ये. तुमचं इन जनरल तुम्हाला काही रिस्क फॅक्टर नसेल तर तुमचं cholesterol, L D L cholesterol, ज्याला आपण बॅड कोलेस्ट्रॉल म्हणतो, ते शंभरच्या खाली असेल. सो नोईंग your numbers. आणि मग प्रिव्हेन्शनमध्ये आपण सगळे जसं बोललो, आहार आहे सगळ्यात महत्त्वाचं, सॉल्ट, मीठ आणि शुगर कमी ठेवणे, व्हेजिटेबल्स, फ्रुट्सवर जास्त भर देणे. दुसरं आहे रेग्युलर व्यायाम, नियमित व्यायाम करणे. तिसरं आहे व्यवस्थित झोप घेणे. चौथा आहे अ, व्यसनांपासून दूर राहणे आणि स्ट्रेस मॅनेज करणे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या don't miss a बीटच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. व्हाईट लोटस हॉस्पिटलमध्ये एकदम स्टेट ऑफ आर्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि one of the best team of experts आहे, हार्ट टीम, जे कुठल्याही प्रकारच्या हार्टच्या आजारासाठी, मग अँजिओप्लास्टी असो, काही डिव्हाइस प्रोसिजर असो, टावी असो, मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जरी असो, रिपेअर्स असो, हे सगळं करण्यासाठी सक्षम आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर वाईज आणि टीम एक्सपर्टीज वाईज खूप चांगले ॲनेस्थेशियोलॉजिस्ट डॉक्टर आहे, इंटेन्सिव्ह केअर डॉक्टर आहे. तर टीम एक one of the best team आपण म्हणू शकतो, ती अवेलेबल आहे आणि ह्या सगळ्या प्रकारच्या ॲडव्हान्स सोयी आपण इकडे अ, उपलब्ध आहे.
महत्त्वाचा प्रश्न आहे. I think world heart डेच्या निमित्त आ- आमचं कर्तव्य बनतं. अ, मी व्हाईट लोटस इंटरनॅशनल हॉस्पिटलच्या परिवाराचा एक भाग आहे आणि खूप गर्वाने सांगतो की आम्हाला आमचा हाच प्रयत्न आहे की लोकांची हृदयाची तब्येत आपल्याला कशी सुधारता येईल ह्याच्यातर्फे फोकस आहे. हल्ली तरुण वयामध्ये पण heart blockages, heart attacks, cardiac arrest आणि सडन कार्डियक डेथ ह्याचा प्रकोप आहे. तर माझी नम्र विनंती आहे सगळ्या जेन झेड लोकांना, तुमच्या लाईफस्टाईलकडे परत एकदा पहा आणि सुधारा. प्रोसेस फूड्स, बाहेर हॉटेलमध्ये खाणं, अ, व्यसनं, तंबाखू, ड्रिंक्स, अ, झोप सहा ते आठ तास घेणं, अ, तंबाखू आणि ड्रिंक्सकडे न बघणं आणि जर सवयी असतील त्यांना ताबडतोब थांबवणं, एस्पेशली तंबाखू, हे फार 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 महत्त्वाचं आहे. पाणी भरपूर पिणं, कॉफी आणि कोक कमी पिणं, झोप घेणं, रोज एक तास ब्रिस्क वॉकिंग किंवा स्विमिंग किंवा पोहणे किंवा सायकलिंग किंवा ट्रेडमिलचे लाभ घेणं, ॲक्टिव्हिटी करणं, सॅलड, फळं, भाज्या, नैसर्गिक गोष्टी, चांगलं तेल, चांगलं मीठ. I think this is a key to long life. तुम्हाला जर शंभर वर्षाचं टार्गेट असेल जगण्याचं, जसे तुमचे आज टार्गेट्स आहेत, पैशाचे टार्गेट्स आहेत, ह्याची टार्गेट्स आहेत, त्याची टार्गेट्स आहेत, तसं माझ्या मते सगळ्यात माझं महत्त्वाचं टार्गेट is शंभर वर्ष जगणं. तर ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत तुम्हाला जर ते टार्गेट तुम्हाला अचीव करायचं असेल तर. सगळ्या पेरेंट्सना कळकळीची विनंती आहे, मुलांना तुम्ही तसं मोटिवेट करा. नुसते फोन देऊन त्यांना कोक आणि बर्गर समोर न ठेवता त्यांना चालायचा हे करा, चालायचं त्यांना प्रोत्साहन देणं आणि ह्या सगळ्या गोष्टींपासून लांब राहा. बर्थडे सेलिब्रेट करायचे तर एक ओट्सचं सॅलड वगैरे असं खाऊ घाला, ना की केक आणि वेफर्स, जे हल्ली आपल्या एक सोसायटीत नॉर्म झालं आहे. I think charity begins at home आणि ह्या वयापासूनच, मुलांपासूनच आपली इन्व्हेस्टमेंट आहे आणि ह्या वयागटाला आपल्याला टार्गेट करणं फार महत्त्वाचं आहे.